पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथे वीस ते पंचवीस वयाच्या आठ ते नऊ इसमांनी रात्रीच्या वेळी घरात घुसून कुटुंबियांना मारहाण करून आणि धारदार हत्याराचा धाक दाखवून घरातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास केले होते. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश देण्यात आले होते. विशेष म्हणजे ज्या प्रकारे पाथर्डीमध्ये आरोपींनी दरोडा टाकला होता त्याच पद्धतीनं आरोपींनी बीड जिल्ह्यात देखील दरोडे टाकल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी बीड पोलिसांशी संपर्क साधून आरोपीचे वर्णन घेतले होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असतानाच संदीप बबन बर्डे राहणार बीड याने त्याच्या साथीदारासोबत गुन्हा केला असून पुन्हा तो मोहटादेवी रोडने गुन्हा करण्यासाठी जात असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी मोहटादेवी रोडवर सापळा रचून आरोपींना अटक केली आहे. अटकेवेळी पोलिसांनी आरोपीची पिकअप गाडी अडवली असता त्यात बसलेल्या तेरा आरोपींपैकी सहा आरोपींना पोलिसांनी अटक केली असून सात आरोपी फरार झाले. स्थानिक गुन्हे शाखेने मुख्य आरोपी संदीप बर्डे आणि त्याच्या सहा साथीदारांना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
तेरा तारखेला पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळी मानूर येथे फिर्यादी बाबासाहेब ढाकणे व त्यांचे कुटुंबीय हे घरात झोपले असताना रात्री एक ते दीड वाजेच्या सुमारास आठ ते नऊ जणांनी घरात बळजबरीने प्रवेश करून त्यांना मारहाण करून त्यांच्या घरातून साधारण साठ हजार रुपये रोख आणि इतर सोन्या चांदीचे दागिने हे हिसकावून नेलेले होते. त्याप्रमाणे पाथर्डी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला साहेब यांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश देण्यात आलेले होते. घटनास्थळी आम्ही तसंच पथकातील अधिकारी P S I Dhatrao Gore, A P I Thorat आणि स्टाफ यांनी घटनास्थळी भेट दिली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथेही त्या रात्री त्याच प्रकारचे घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. सारासार अभ्यास करून दोघं तिघ घटनांची सांगड घालून आरोपींवरती लक्ष केंद्रित केलं असता संदीप बर्डे, राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा आणि याच्या साथीदारांनी हे मिळून गुन्हे केले असावेत असा संशय बळावला होता. त्याप्रमाणे त्याच्यावरती आणि त्या साथीदारांवरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. पथकाने एकूण सहा जणांना ते पिकअपमध्ये जात असताना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्याने टाकळी मानूर येथील गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच एकूण साधारण पाथर्डीला या मागील महिन्यामध्ये दाखल जबरी चोरीचे तीन गुन्हे या टोळीकडून उघडकीस आलेले आहेत. सहा जणांना आपण ताब्यात घेतलं असून एकूण तेरा जणांचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे. या स्थानिक रहिवासी तुकाराम धोंडोबा पवार हा या आरोपितांना, आरोपी हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत, त्याच्यामध्ये कर्जत, शिरूर कासारमधलं वारणी तसंच पैठण येथील आरोपींना बोलवून तुकाराम धोंडोबा पवार हा विशिष्ट प्रकारचं टार्गेट देऊन आणि या प्रकारचं गुन्हे घडवून आणत असल्याबाबत तपासात आतापर्यंत तरी निष्पन्न झालेला आहे. आरोपितांकडून साधारण एक लाख अडुसष्ट हजार रुपयाचं सोनं, एकोणतीस हजार रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेलं पिकअप वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.